गुड इव्हिनिंग, नमस्कार. आपल्याला जर बोलायचं असेल, हा माझा चेंडू आहे, ही माझी बॅट आहे, ही माझी खुर्ची आहे, हा माझा टेबल आहे, अशा प्रकारची वाक्य जर इंग्रजीमध्ये बोलायची असतील आणि अशी ही वाक्य जर आपल्याला आपल्या मुलामुलींना किंवा विद्यार्थ्यांना शिकवायची असतील तर त्यांना कायमस्वरूपी लक्षात राहावे किंवा अशा प्रकारची अनेक वाक्य बनविता यावीत यासाठी आपण असं काय स्पष्टीकरण दिलं, असं काय एक्सप्लेनेशन केलं की ते चिरकाल आणि दीर्घकाळ त्यांच्या लक्षात राहील. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर यासाठी आपल्याला एक मंत्र व pattern मी देत आहे. सुरुवातीला आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला इट्स हा शब्द घ्यायचा आहे. इट्स नंतर माय हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर noun घ्यायचं आहे. Noun म्हणजे नाम. आता इट नंतर वरती आपल्याला एक रेषा दिसत आहे, त्याला ॲपॉस्ट्रॉफी म्हणतात, म्हणजे षष्टी विभक्ती, ॲपॉ ॲपॉस्ट्रॉफी. तर या ॲपॉस्ट्रॉफी नंतर जो एस आहे त्याचा अर्थ होतो इज. म्हणजे इट्स म्हटलं काय आणि it is म्हटलं काय, लक्षात घ्या बरं का. इट्स म्हटलं काय आणि it is म्हटलं काय तरी चालेल. इट्स म्हणजेच it is आणि it is म्हणजेच इट्स. तर इट्स हे त्याचे संक्षिप्त रूप आहे, त्याला ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणतात. तर आपल्याला सुरुवातीला इट्स, त्याच्यानंतर माय, त्याच्यानंतर noun अशा सूत्राचा आणि पॅटर्नचा उपयोग करून अशा प्रकारची वाक्य बोलायची आहेत. बघा, पहिलं वाक्य आहे, एकंदरीत मी पंधरा वाक्य घेतलेली आहेत आणि ही कॉन्सेप्ट, ही संकल्पना आपल्याला समजण्यासाठी fifteen sentences are sufficient, I think so. मला असं वाटतं की पंधरा वाक्य आपल्याला पर्याप्त आहेत, पुरेसे आहेत. पहिलं वाक्य आहे, It's my pen. हा माझा पेन आहे. It's my pen. हा माझा पेन आहे. बघा, सुरुवातीला इट्स आहे, त्यानंतर माय आहे आणि त्याच्यानंतर पेन हे noun आहे, राईट. हा माझा पेन आहे आणि त्याचं आपण मराठी ट्रान्सलेशनसुद्धा दिलं आहे. मग हा माझा याच्यासाठी it's my आणि पेन म्हणजे pen, right. It's my pen. हा माझा पेन आहे. दुसरं वाक्य आहे, It's my bag. ती माझी पिशवी आहे किंवा ही माझी पिशवी आहे. It's my turn. माझी पाळी आहे, माझी बारी आहे, आता माझी संधी आहे असं या अर्थाने. It's my spot. ही माझी जागा आहे. It's my spot. ही माझी जागा आहे. It's my key. ही माझी चावी आहे.
It's my dog हा माझा कुत्रा आहे. आपण कुत्रा पाळतो ना, त्याला पेट ॲनिमल म्हणतात. It's my dog हा माझा कुत्रा आहे. It's my guess हा माझा अंदाज आहे. It's my bike ही माझी सायकल आहे, बाईक आहे, मोटरसायकल आहे वगैरे वगैरे. It's my time ही माझी वेळ आहे. It's my time ही माझी वेळ आहे. It's my seat ही माझी सीट आहे. It's my book हे माझे पुस्तक आहे. हा माझा पुस्तक आहे नाही, ही माझी पुस्तक आहे नाही, हे माझे पुस्तक आहे. It's my treat हा माझा ट्रीट आहे, खर्च आहे. It's my hand हा माझा हात आहे. It's my photo हा माझा फोटो आहे. म्हणजे जवळजवळ चौदा वाक्य मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही चौदा वाक्य इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये कशी तयार झाली त्यासाठी एक pattern दिला आहे, एक फॉर्म्युला दिला आहे. तो फॉर्म्युला म्हणजे it's my noun, it's plus my plus noun. तुम्ही it's my pen हे वाक्य असं देखील म्हणू शकतात, it is my pen. पण आपल्याला it is my pen असं म्हणायचं नसेल तर it's my pen. दुसरं वाक्य तुम्ही असं म्हणू शकतात, it is my bag, it is my bag. पण जर आपल्याला इज म्हणायचं नसेल तर it's my bag, right. तर तिसरं वाक्य आहे it is my turn. चौथं वाक्य असं बोलू शकतात, it is my spot. पाचवं वाक्य it is my key. सहावं वाक्य it is my dog. सातवं वाक्य it is my guess. आठव्या नंबरचं वाक्य it is my bike. नवव्या नंबरचं वाक्य it is my time. मी असं का सांगत आहे की आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका निर्माण होता कामा नये, राईट. त्यामुळे मी सांगतो आहे आपल्याला शिकवायचं तर डिटेल, कॉन्सेप्ट क्लिअर करायची तर अधिक स्पष्टपणे, हा माझा मूळ स्वभाव आहे. It is my treat, it is my hand, it is my photo किंवा it's my photo, it's my hand, it's my treat, it's my book, it's my seat. By this way we can speak. अशा पद्धतीने सुद्धा आपण बोलू शकतो. अर्थामध्ये कोणत्याही पद ब पद्धतीचा बदल होणार नाही. तर हा व्हिडिओ अभ्यासा, अशा प्रकारची वाक्य बनवा जेणेकरून आपल्याला दररोजच्या डे टू डे लाईफमध्ये आपण सहज अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारची वाक्य बोलून इंग्रजी बोलू शकतो. धन्यवाद. Thank you.